नूतनीकरणाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय मत्स्योद्योग मंत्री आदरणीय नितेश राणे आमचे कमिशनर सन्माननी तावडे सन्माननीय भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश सावंत या नगरीचे माजी नगराध्यक्ष बंडाशेख साळवी या जिल्ह्याचे माजी आरोग्य सभापती स्वामी शेख महा शिवसेनेचे शहर प्रमुख विपिनजी बंधरकर व्यासपीठावरील नेतेशी तुम्हाला निसर्गाला देखील आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यामुळे चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही आणि सगळ्या मच्छिमारांच्या मार्फत मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन एवढ्यासाठीच करतो या मिरकरवाड्याचा विकास व्हावा यासाठी सातत्यानं वीस वर्ष आम्ही सगळे प्रयत्न करतोय परंतु मिरखरवाड्याचा फेस टू च काम पूर्ण होण्यासाठी कोकणातल्या सुपुत्राला मंत्री व्हावं लागलं हा एक नियतीचा खेळ होता आणि म्हणून मनापासून तुमचं अभिनंदन करतो मी गाडीतनं उतरल्यानंतर नितेशजीना सांगितले की पहिला टप्पा पूर्ण झालाय बावीस कोटीचा दुसरा छत्तीस कोटीचा आता इस्टिमेट तुम्हीच बनवताय त्याला देखील मंजुरी आपण द्यावी जेणेकरून कुठच्याही परिस्थितीमध्ये मच्छीमारावर अन्याय होणार नाही मच्छीमाराला चांगले दिवस यावे त्यासाठी जो तुम्ही संकल्प केला आणि या मच्छी व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला त्याच्यामुळे मिरकरटाबद्दल हे भविष्यामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त उत्पादन करणार मी सगळ्या मंत्रिना आणि त्याला स्पष्टपणाने सांगितलं की आमची सगळ्यांची भूमिका काय की तुमच्यामध्ये कोणतरी पत्र होतात आमची सगळ्यांची भूमिका आहे जो राष्ट्रावर प्रेम करतो तो आमचा आहे जो भारत मातेवर प्रेम करतो तो आमचा आहे त्याच्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की दर पंधरा ऑगस्टला म्हणजे तावडे साहेब तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो दर पंधरा ऑगस्टला या मिरकरवाड्यातले मुस्लिम बांधव हे जवानांसाठी रक्तदान करतात हे गेले पंचवीस ते तीस वर्ष या मिरकरवाड्यामध्ये सुरू आहे आणि म्हणून मला नितेशजीना एवढ्यासाठी धन्यवाद दिले पाहिजेत की आपण ज्या भावनेतनं मिरकरवाड्याच्या विकासाला हात घातलेला आहे हे फार मोठं तुम्ही काम करताय आणि या मिरकरवाड्यातनं हजारो कोटीचा टोर मच्छी व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धतीनं होतो काल देखील मी सांगितलं की एडीच समर्थन हे कोणच करणार नाही आणि शेवटी जसा पर्सनेट मला जगला पाहिजे तसा माझा छोटा मच्छीमार देखील जगला पाहिजे ही जर आमच्या मत्स्य उद्योग मंत्र्यांची इच्छा असेल तर त्याला आपण समर्थन केलं पाहिजे अशी भूमिका काल आम्ही मिरकरवाड्याच्या बैठकीमध्ये मांडली आणि मी या तालुक्याचा आमदार म्हणून तुम्हाला वाई देतो की जो मच्छिमार मतदारसंघामध्ये काम करतोय त्याला चांगले दिवस आणण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करताय डोळे झाकून उदय सामंत तुमच्या सोबत आहे आज शब्द देखील आज या कार्यक्रमाच्या आणि विशेषतः मिरकरवाडा आपल्याला जर दिला तर तो चुकीचा ठरणार नाही अजून एक तो निर्णय कुणी घेतला होता मला माहित नाही पण दोन हजार एकोणीस ला मच्छीमारांना घातकाचा एक निर्णय झाला या किनारपट्टीवर कॉन्क्रीटचे काही दगड हे एका माझ्याच तालुक्याच्या जागेमध्ये बनवून हे टाकले जात आहे मी अनेक वेळा तावडेसाहेब मच्छीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की याला काही वजन आहे हे कशा पद्धतीचे दगड असले पाहिजे याचं स्पेसिफिकेशन ठरलेलं आहे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे कशा पद्धतीनं काम करतो याच्याशी माझं वैयक्तिक घेणं देणं काही नाही परंतु ज्यावेळी मच्छीमारांना त्या मच्छीमारांच्या जाळीना या सगळ्या मंत्री मोदय अतिशय आवश्यक आहे त्याच्यासाठी देखील आपण एका बैठकीचं आयोजन करावं आणि दुसरी एक आनंदाची बाब सांगतो की तुमचा पायगुण अतिशय चांगला आहे या जिल्ह्यात तीन मोठी मच्छीमार बंदर आहेत एक नाट्याला मच्छीमार बंदर आहे एक हरण्याला मच्छीमार बंधन आहे आणि एक मिरकरवाडा मच्छीमार बंधन आहे गेली वीस वर्ष प्रत्येक मच्छीमार हे नात्याचं बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता मिरकर बंदर व्हावं यासाठी प्रयत्न करत होता आणि हरण्याचं बंदर व्हावं यासाठी महायुतीच्या सरकारनं नात्याच्या बंदराला देखील दोनशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत हरण्याच्या <स्थाथा> बंदराला देखील दोनशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि आज तुमच्या पुढाकारानं जवळजवळ शंभर कोटी रुपये या मिरकरवाड्या बंदराला झालेले मंजूर आणि भविष्यात होणारे मंजूर हे अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी मिळतोय म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा नितेश राणे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये हा मिरकरवाडा बंदर पेक्षा मोठं व्हावं यासाठी तुमचा कृपा आशीर्वाद या संपूर्ण मच्छीमार विभागाचा हा माझ्या मच्छीमारांवर असावा ही देखील विनंती करतो आज तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आला आणि राणे साहेबांसारखं तुम्ही देखील टायमिंगला येते ते सिद्ध करून दाखवा मी मला देखील कारण मला कोणीतरी सांगितलं की मिरकरवाड्याला पोहोचलेले आहेत म्हणून सगळ्यांना टाकून मी आज तिकडे आलो त्याच्यामुळं टायमिंग तर तुमचं अतिशय चांगलंच आहे त्याच्याबद्दल पण हे कोकणचं बचशे रिकावसाठी जीव ओचून काम करतोय हे परवा देखील त्यांच्या भाषणात मला ऐकायला मिळालं मला त्यावेळी नितेशजी तुमचं कौतुक करता नाही पण आज जाहीरपणानं करतो की जे विधान परिषदेमध्ये तुम्ही केलेलं भाषण होतं ते मच्छीमारांच्या दृष्टीनं ऐतिहासिक होतं परंतु हे भाषण मच्छीमारांना कोण दाखवत नाही निवडणुकीच्या वेळी राजकारण करून मुस्लिमांच्या विरोधामध्ये महायुतीचं सरकार आहे अशा पद्धतीचे पावसा निर्माण करण्यामध्ये काही लोक यशस्वी होतात आणि म्हणून तिथल्या मच्छीमारांना मला विनंती करायची आहे की नितेश राणे यांचं विधान परिषदेचं जर आपण भाषण ऐकलं तर तुमचे सगळे गैरसमज दूर होतील शेवटी आमचा एक अजेंडा आहे कि मच्छीमारांचा विकास झाला पाहिजे शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे या कोकणाचा विकास झाला पाहिजे आणि त्याच नितेश आज काम करत आहेत त्यांच्याबद्दल कौतुक व्यक्त करतो तुम्ही मतदारसंघामध्ये आला त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि सगळ्या रत्नागिरीतला मच्छीमार तुम्ही केलेल्या प्रत्येक विकासाच्या कामासोबत आहे एवढा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र